नियंत्रण मिळवण्यासाठी सर्वात पहिली महत्वाची गोष्ट जी आपल्याला केली पाहिजे ती म्हणजे आपल्याला मुळात कळलं पाहिजे की आपल्याला राग येतोय. रिॲक्शन आणि रिस्पॉन्स मधला फरक आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आपण नुसतं रिमोट कंट्रोलवर नाचणारं माकड आहे असं निश्चित नाहीये.
नमस्कार, my mahanagar manini चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. नेहमीप्रमाणेच आज देखील आम्ही तुमच्यासाठी एक स्पेशल गेस्ट घेऊन आलेलो आहोत आणि आमचा आजचा गेस्ट आहेत psychiatrist आदिती आचार्य मॅडम. नमस्कार मॅम. आधी देखील त्यांनी आपल्याशी संवाद साधला होता तो एका वेगळ्या विषयावरती. आजचा आमचा विषय आहे राग आणि रागावरचे नियंत्रण म्हणजेच अँगर कंट्रोल. तर आदिती मॅडम, मला सगळ्यात पहिले विचारायचं आहे, राग म्हणजे नक्की काय?
राग ही एक भावना आहे. आपण लक्षात घ्यायला पाहिजे की रागाचं आपण नेहमी असं असा विचार करतो की राग ही एक म्हणजे निगेटिव्ह गोष्ट आहे, नकारात्मक गोष्ट आहे की जिचा फारसा उपयोग नाही आहे आपल्याला आणि आपल्याला राग यायलाच नाही पाहिजे असं लोकांचा एक गैरसमज असतो. तर राग ही एक नैसर्गिक भावना आहे, आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. जशा राग, लोभ आपण म्हणतो, राग, लोभ, आनंद, दुःख, निराशा, गिल्ट ह्या सगळ्या भावना आहेत आणि या प्रायमरी भावना आहेत. प्रत्येक माणसाला या आयुष्याच्या किंवा मी मी तर म्हणेन दैनंदिन जीवनात, रोजच्या जीवनात वेगवेगळ्या वेळांना आपण हे अनुभवत असतो आणि त्यांचं येणं इतकं आपल्या हातात नसतं. बरोबर आहे. त्या जसे तुमच्या आयुष्यात घटनाक्रम घडत असतात त्याप्रमाणे त्या त्या भावना येत असतात, उमटत असतात, त्याच्या वेगवेगळ्या छटा उमटत असतात. पण त्या किती टोकाच्या आहेत ह्याच्यावर अवलंबून असतं की त्याच्यामुळे आपलं किती नुकसान होतंय किंवा किती फायदा होतोय.
आता जसं तुम्ही सांगताय की राग ही एक भावना आहे, पण बऱ्याच वेळा काय होतं, जसे इतर भावना आहेत त्याच्यामध्ये रागावरती नियंत्रण मिळवण्याची फार गरज असते. कारण इतर भावनांवरती नियंत्रण मिळवणं तितकं सोपं वाटतं आणि हे सोपं असतं हाताळायला वगैरे, पण रागावरती नियंत्रण मिळवणं हे तसं कठीण आणि चॅलेंजिंग का असतं?
रागाचं काय होतं की राग येणं हा प्रॉब्लेम नसतो, लक्षात घ्या. प्रत्येकाला राग येतो, तुम्हाला येतो, मला येतो, तुम्ही दहा माणसांना विचाराल प्रत्येकाला राग येत असतो. पण आपण राग कशा प्रकारे व्यक्त करतो ते सर्वात महत्वाचं असतं. तर राग व्यक्त कसा होतो, आता हे कशाशी निगडीत आहे, कशा कशाशी आपण म्हणजे त्याचं हे करू शकतो की तुम्हाला जर तितकी तीव्र भावना उत्पन्न होत असेल रागाची तर ती का होते? त्याचं मूळ कारण आहे आपले विचार. आपले विचार जसे असतात त्याप्रमाणे भावना उमटत असतात. जर माझा विचार खूप टोकाचा असेल, उदाहरणार्थ साधं उदाहरण द्यायचं तर सासू सुनांची भांडणं होतात, हो की नाही? एखाद्या सा सुनेनं असा विचार केला की मी हे सहनच नाही करू शकत, तर राग किंवा वाईट वाटणं ते तेवढ्या टोकाचं उत्पन्न होतं. त्या उलट तिने विचार केला की ह्या काय म्हणतात मला पटत नाही, मला अजिबात आवडत नाही, पण मला हे माहिती आहे की हे माझ्या नियंत्रणापलीकडची गोष्ट आहे, त्यांनी कसा विचार करावा, त्यांनी काय बोलावं हे माझ्या नियंत्रणापलीकडचं आहे, त्याच्यामुळे मी त्यांचं त्यांच्यापुरतं ठेवते, मला जे करायचं ते मी करते, पण मी ग्रेसफुली करते, न आरडाओरडा करता मला जो मुद्दा मांडायचा तो मी मांडायचा प्रयत्न करते, असाही विचार माणूस करू शकतो. तर म्हणून मी म्हटलं की आपण विचार काय करतो त्याच्यावर अवलंबून आहे की आपल्याला आपल्या रागाची रिॲक्शन कशी कशी असणार आहे आणि किती टोकाची असणार आहे.
जसं तुम्ही सांगितलं की राग आणि विचार, म्हणजे आपल्या विचारांवरती आपला राग राग देखील अवलंबून असतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल जर आपल्याला भावना असेल, खूप रागच असेल त्या व्यक्तीबद्दल, तर तिच्याबद्दल आपण चांगला विचार करणार नाही असं म्हणायचं आहे तुम्हाला?
थोडंसं कधी कधी काय होतं, आपल्या डोक्यात बायसेस असतात, प्रेज्युडिसेस ज्याला आपण म्हणतो, की आधीपासून आपल्याला ठरलेलं असतं की ही व्यक्ती अशी आहे, हो की नाही, मग ही मुद्दाम मला त्रासच देते किंवा ही मुद्दाम माझ्या कामात खुसपटच काढते उदाहरणार्थ. त्याच्यामुळे ते आधी ठरलेलं असतं आपल्या डोक्यात, ते प्रोग्रॅम्ड असतं आणि मग काहीतरी छोटीशी क्षुल्लक घटना जेव्हा घडते तेव्हा आपल्या रागाचा एकदम उद्रेक होतो आणि मग आपण जे एवढे दिवस काही बोललेलो नसतो ते अचानक हा बस्ट होतं आणि आपण थोडंसं जास्तच बोलतो काकणभर गरजेपेक्षा. त्याच्यामुळे घटना असते छोटी पण त्याचा रिस्पॉन्स असतो खूप अति मोठा.
पण हा इतका जो राग असतो, जो टोकाचा राग येतो असं आपण त्याला म्हणतो, त्याच्यावरती नियंत्रण कसं मिळवायचं असतं?
बरोबर आहे, फार चांगला प्रश्न आहे आणि महत्वाचा प्रश्न आहे. राग येणं हा एक भाग झाला, पण नियंत्रण मिळवणंही तितकंच महत्वाचं आहे आणि कठीणही आहे. कारण नियंत्रण मिळवण्यासाठी सर्वात पहिली महत्वाची गोष्ट जी आपल्याला केली पाहिजे ती म्हणजे आपल्याला मुळात कळलं पाहिजे की आपल्याला राग येतोय. तर अवेअरनेस की आता एखादी घटना घडतीये जी मला आवडत नाहीये, मला पटत नाहीये आणि माझा राग हळूहळू वाढायला लागलाय, ही पहिले आपल्याला लक्षात यायला पाहिजे.
म्हणजे राग येताना आपल्याला आधी हे जाणवायला लागतं की आपल्याला राग येतोय.
निश्चित आपल्याला कळत असतं, आपल्या शरीरात बदल घडत असतात, ॲड्रेनालिन नावाचं द्रव्य आपल्या शरीरात वाढत असतं, त्याच्यामुळे कधी कधी एकदम आपला चेहरा लालबुंद होतो, हो की नाही, कधी कधी एकदम हाता हातापायांना घाम फुटतो, आपला आवाज कधी कधी एकदम म्हणजे कन्फ्यूज होतो आपण, काय बोलायचं काय नाही, हो की नाही, शब्द सुचत नाही. तर हे सगळं घडत असतं आणि मनातल्या मनात पण आपल्याला राग येतो हे आपल्याला कळत असतं, आपले विचार तसे होत असतात, हो की नाही. तर जेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपल्याला राग येतोय, एखाद्या संभाषण चालू आहे आणि आपल्याला लक्षात येतं की मी आता काहीतरी विचित्र बोलेन किंवा काहीतरी रागावून बोलेन, त्यावेळेला चक्क सांगणं की ठीक आहे आपण ही गोष्ट आत्ता डिस्कस करायला नको, आपण एक थोड्या वेळाने पंधरा वीस मिनिटांनी या गोष्टीवर बोलू, आत्ता आपल्या या गोष्टीवर पटत नाहीये ना, ठीक आहे, आपण ही सध्या बाजूला ठेवू. त्या स्थितीपासून, त्या म्हणजे त्या सिच्युएशन पासून थोडंसं लांब जाणं, म्हणजे दुसऱ्या रूममध्ये तुम्ही जा, थोडंसं पाणी प्या, थोडंसं स्वतःला डिस्ट्रॅक्ट करा, शंभर पासून उलटे आकडे मोजा.
Break ब्रेक
ह्यानी आपण काय करतोय, ह्याला आपण रिॲक्शन पोस्टपोनमेंट म्हणतो. म्हणजे आपल्याला रिॲक्शन द्यायची नाहीये, लक्षात घ्या. मला राग आलाय, मी आता चार गोष्टी बोलले आणि मोकळी झाले, हे आपल्याला अवॉइड करायचंय. आपण पंधरा वीस मिनिटांनी थोडंसं विचार करून की नेमका समोरचा माणूस काय बोलला, त्याचं म्हणणं काय आहे नेमकं, आणि त्याप्रमाणे मी काय थोडंसं माझे विचार गॅदर करून मी काय उत्तर देऊ शकते, हे थोडंसं आपण विचार केला आणि मग बोललो तर तो रिस्पॉन्स असतो. रिॲक्शन आणि रिस्पॉन्स मधला फरक आपण लक्षात घ्यायला पाहिजे. रिॲक्शन असते ती त्वरित, इन्स्टंटेनियस, त्या क्षणी मी बोलून टाकते. आपण म्हणतो ना, हा माणूस फटकळ आहे खूप, पटकन बोलून टाकतो, पटकन बोलून मोकळा होतो. त्याच्या मनात काही नसतं पण बोलून मोकळा होतो. मनात नसलं तरी समोरच्याच्या मनावर त्याचा काय परिणाम होतो हे आपण लक्षात घेत नाही, हो की नाही? तर त्याच्यामुळे आपण आपल्याला रिॲक्शन नाही द्यायची, आपल्याला रिस्पॉन्स द्यायचा आहे की जो आपण पूर्ण विचारांती सगळं विचार करून आपण समोरच्याला न दुखावता एखादी गोष्ट मांडू शकतो, सांगू शकतो. हा एक भाग झाला. तर रिॲक्शन पोस्टपोनमेंट म्हणजे ही गोष्ट कशी आहे, ही आपण राग आला की लगेच करू शकतो, हो की नाही? याच्यासाठी खूप काही ट्रेनिंग, खूप प्रॅक्टिस लागत नाही. दुसरा भाग असा आहे की रागावर नियंत्रण जेव्हा आपल्याला मिळवायचंय तेव्हा एखादं थॉट जर्नलिंग पण तितकंच महत्वाचं आहे. आपल्याला साधारण आठवड्याभरात, दोन आठवड्यात अशा घटना ज्या घडल्या असतील जेव्हा आपल्याला खूप तीव्र राग आलाय किंवा आपला रिस्पॉन्स असा झालाय की आपण नंतर विचार केला तर म्हणणार अरे खूप जास्त आपण बोलून गेलो, असं नको करायला पाहिजे होतं, किंवा एखाद्याला कधी कधी हात उचलला जातो, <coughs> अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा त्या गोष्टी लिहून काढणं महत्वाचं आहे. आणि त्याला आपण थॉट जर्नलिंग म्हणतो की मी एवढा जेव्हा राग मला आला तेव्हा कारण काय होतं नेमकं, किती टोकाचा राग होता आणि त्यावेळेला विचार नेमके माझ्या मनात काय आले, हे विचार नोंदवणं खूप महत्वाचं असतं. त्यात खूप च ची वाक्य आहेत का, असं च व्हायला पाहिजे, तसं च व्हायला पाहिजे. जेव्हा च ची वाक्य खूप असतात, चच्या खाली तीन रेघा, <laughs> त्यावेळेला तसं जर घडलं नाही, आपल्या मनाविरुद्ध जर जर गोष्ट घडली तर आपला राग टोकाचा असतो. या उलट आपण थोडेसे आपले विचार जर लवचिक बनवले, म्हणजे काय की मी जसं म्हटलं की ठीक आहे, मला ही गोष्ट मला हवी होती, माझी इच्छा होती, इच्छा पूर्ण नाही झाल्या तर आपल्याला तेवढा राग येत नाही.
सोडून दे.
पण आपण जेव्हा it is a demand की हे असंच व्हायला पाहिजे, आग्रह असतो, तेव्हा त्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो. तर या इच्छा, आग्रह या गोष्टी आपल्याला आपल्या डोक्यात सॉर्ट आउट करणं महत्वाचं आहे. आणि ते कधी जमतं? जेव्हा तुम्ही ही प्रक्रिया दोन महिने, चार महिने, सहा महिने कंटिन्युअसली करत राहता, त्यावेळेला तुम-, तुमचा तुमच्या विचारांवर नियंत्रण येतं. विचार येणं ठीक आहे, विचार काही येऊ शकतात, पण ते तपासून बघणं, पडताळून पाहणं की यातले कुठले आपल्याला उपयोगाचे आहेत आणि कुठले विचार आपल्याला टोकाची रिॲक्शन देण्या द्यायला भाग पडतायत, हे महत्वाचं आहे.
जसं तुम्ही सांगितलं की राग आला की सगळ्यात आधी तुम्ही एक तर पाढे बोला, आकडे एक ते दहा आकडे बोलायला सुरुवात करा, असं आहे.
शंभर पासून उलटे म्हणायचे म्हणजे काय, आपण त्याच्यात जास्त गुंतून राहतो. एक ते दहा म्हणणं तसं सोपं आहे.
म्हणजे तुमचा रागाचा जो जो रागाचा जो स्पीड असतो तो डायव्हर्ट होतो का त्यामुळे?
<laughs> डिस्ट्रॅक्शन टेक्निक म्हणतात त्याला, सिम्पल.
कारण मी बऱ्याच वेळा आम्ही ऐकतो म्हणजे राग आला की बाबा तुम्ही मनातल्या मनात आकडे बोलायला सुरुवात करा, तर तो काय त्याच्यामध्ये लॉजिक काय हे कळत नव्हतं, पण आता तुम्ही सांगितल्यामुळे तेवढं कळालं की ते डिस्ट्रॅक्ट होतं.
पण तेच जास्त लक्ष तिकडे जाईल म्हणून शंभर पासून उलटे, म्हणजे त्याला आपण आपल्याला जास्त विचार करायला लागतो.
आता आपण बोलतोय की आपल्यावरती रागावरती आपण कसा ताबा मिळवायचा किंवा रागावरती कसा कंट्रोल करायचा, पण समजा एखादी समोरची व्यक्ती तुम्हाला प्रोवोक करत असेल, तुम्हाला चिथवत असेल, तुम्हाला राग येईल असं तुम्हाला उद्युक्त करत असेल, काही बोलत असेल, अगर म्हणजे राग, शिव्या घालणं, वाईट बोलणं, याच्यामुळे सुद्धा एखादी शांत व्यक्ती उद्युक्त होते आणि ती चिडते, तिलाही राग येतो. मग अशा व्यक्तीला कसं तुम्ही हाताळाल?
सर्वात महत्वाची गोष्ट मला इथे सांगाय सांगावीशी वाटते ती म्हणजे आपल्याला नेहमी वाटत असतं की आपल्या भावना बाह्य घटनेशी निगडित आहेत, हो की नाही? की म्हणजे अरे तो असं बोलला, मला राग येणं स्वाभाविक आहे, मग मी त्याला दोन मारले तर त्यात काय चुकलं, मी चार शिव्या घातल्या तर काय चुकलं, हो की नाही? तर आपण एक लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्या भावना ह्या नेहमी आपल्या ताब्यात असतात. बाह्य घटनांचा आपल्या मनावर परिणाम नक्की होतो, पण आपल्याला जितक्या प्रमाणात वाटत असतो तितका नसतो. म्हणजे बाह्य घटनांचा परिणाम जर आपल्या भावनांवर वीस टक्के असेल तर ऐंशी टक्के आपण मनातल्या मनात ते किती गोळवतो आणि मनातल्या मनात काय विचार करतो त्याचा परिणाम आपल्या वागण्यावर असतो. तर म्हणजे घटनांचा आपल्या रिस्पॉन्सशी संबंध निश्चित असतो, पण तो एवढा ऐंशी टक्क्यांच्या इतका नक्कीच नसतो.
म्हणजे आपल्या
त्याच्यामध्ये खूप महत्वाचा आम्ही म्हणतो की महत्वाची एक कडी आहे, दुवा आहे, ते म्हणजे आपण मनातल्या मनात जी काही घटना घडली आहे त्याच्याकडे कसं बघतो, आपला दृष्टिकोन काय आहे. जर मी म्हटलं की ठीक आहे ही व्यक्ती आहे जी मला प्रोवोक करतेय, पण मला माहितीये तिचं वागणं माझ्या हातात नाही, पण मी किती प्रोवोक व्हायचं हे माझ्या हातात निश्चित आहे.
मला ती गोष्ट पटत नाही, पण सहनच न होण्यासारखं हे निश्चित नाहीये, हो की नाही? नाही पटलं तर माणूस काय म्हणतो, जाऊ दे, सोडून दे, तुझं तुझ्याकडे, माझं माझ्याकडे. आपण काय बोलावं त्यावेळी, आपण कसा तिला रिस्पॉन्स द्यावा हे आपण ठरवू शकतो, पण तिचं वागणं आपल्या हातात नाही. हे जेव्हा आपल्या मनात आपण पक्क ठासवतो तेव्हा आपल्याला या गोष्टींचा त्रास होत नाही. विचार करा ना, असं जर असतं की प्रत्येक बाह्य घटनेच्या आधारावर आपण रिस्पॉन्ड करत असतो तर मग म्हणजे आपला रिमोट कंट्रोल भावनांचा कुठेतरी बाहेर आहे असा होतो आणि आपण नुसतं रिमोट कंट्रोलवर नाचणारं माकड आहे, असं निश्चित नाहीये. आणि हे जितकं माणसांना लवकर कळतं तितकं रागावर ताबा मिळवणं सोपं जातं.